जैन धर्मियांचा वार्षिक उत्सव पर्युषण सण अकोल्यात मोठ्या भक्तिभावानं आणि थाटामाटात उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या आठ दिवसांच्या उत्सवात अकोल्यातील श्री आदेशेश्वर जैन मंदिर, श्री संभवनाथ जैन मंदिर, श्री वासुपूज्य जैन मंदिर आणि श्री नूतन जैन दादावाडी एम I D C येथे आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे.
हा उत्सव परमपूज्य पंडित श्री परमहंस विजयजी मासा आदी ठाणा दोन आणि परमपूज्य साध्वीजी श्री सुयश प्रज्ञाश्रीजी मासा आदी ठाणा चार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला जात आहे. पर्युषण उत्सवाच्या पाचव्या दिवशी चोवीसाव्या तीर्थंकर श्री भगवान महावीर यांची जयंती केली जाते. जयंती साजरी केली जाते. भगवानच्या जन्मापूर्वी आई त्रिशला यांनी पाहिलेली चौदा दिव्य स्वप्ने प्रतिकात्मकपणे अवतरित केली जातात. त्यानंतर श्री सकल जैन संघासाठी स्वामी भक्ती प्रसादाची व्यवस्था केली जाते. पर्युषण उत्सवानिमित्त गांधी चौक अकोला येथील श्री आदीश्वर मंदिर तीर्थ येथे दररोज स्थापित केलेल्या तीर्थंकर भगवानच्या मूर्ती फुले, सुगंध, चंदन, केशर, कापूस आणि दिव्यांनी अतिशय आकर्षकपणे सजवल्या जातात, ज्याला आंगी म्हणतात. ही सजावट श्री संघांच्या महिला शिष्यांनी केली आहे. आठव्या दिवशी उत्सवाची सांगता सार्वत्रिक प्रतिक्रम करून आणि जगातील सर्व प्राण्यांकडून मुद्दामून किंवा अजाणतेपणे केलेल्या चुकांसाठी क्षमा मागून होते.